यशवंतराव चव्हाण, वसंतदादा, गुलाबराव पाटील, राजाराम बापू पाटील, पतंगराव कदम, मदन भाऊ हे सांगलीचे ताकदीचे नेते होते. पृथ्वीराज पाटील यांचं शहर काँग्रेस अध्यक्ष म्हणून 5 वर्ष केलेलं काम कौतुकास्पद आहे. अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने आणि उत्तर प्रदेश काँग्रेस कमिटीने जे जे कार्यक्रम दिले ते ते उत्तमरित्या पृथ्वीराज यांनी पार पडले आहेत. महापूर आणि कोरोना काळात केलेली सेवा अविस्मरणीय आहे. पद नसताना त्यांनी 10 कोटीचा निधी आणलाय. आमदार असते तर 100 कोटी आणले असते. आमदार गाडगीळ यांनी काही केलं नाही, हे जात धर्म या विषयात अडकले. महाविकास आघाडीचे सरकार येणार आहे, त्यामध्ये पृथ्वीराज पाटील हवेत. मोदींनी 70,000 का घोटाळा असा आरोप ज्यांच्यावर केला त्यांच्याच हातात तिजोरीच्या चाव्या दिल्या. राज्यात भ्रष्टाचार, अंमली पदार्थ, टक्केवारी याचा हैदोस सुरू आहे. लोकसभेच्या पराभवाच्या भीतीने लाडकी बहीण योजना महायुती सरकारने सुरू केली आहे. हा इलेक्शन जुमला आहे. आम्ही सत्तेवर आल्यास लाडक्या बहिणीला महालक्ष्मी योजनेतून दरमहा 3000 रुपये देणार आहोत. पंचसूत्रीनुसार शेतकरी कर्जमाफी, जातीनिहाय जनगणना, 25 लाखाचा आरोग्य विमा, जुनी पेन्शन योजना, बेरोजगार भत्ता रुपये 4000 रुपये देणार आहोत. पृथ्वीराज बाबा पाटील यांना भरघोस मताने निवडून द्या, तुमची सगळी कामे पूर्ण केली जातील, असं प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. आज सांगलीवाडी येथे महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारसभेत ते बोलत होते आणि यावेळी पृथ्वीराज बाबा म्हणाले, माझे काम पाहून पक्षाने उमेदवारी दिली आहे. सांगलीवाडीकर दबावाला बळी न पडता माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आहेत. बंडखोरीने माझ्यावर अन्याय झालेला आहे. जयश्री वहिनींनी माघार घ्यावी म्हणून सर्व नेत्यांनी प्रयत्न केले, मीही विनंती केली, तरीही माघार घेतली नाही. 10 वर्ष काम करूनही त्यांचा विरोध कशासाठी? शेवटी शहर जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा. आता निवडून आला तर पुढची निवडणूक मी अथवा माझ्या मुलाने लढवायची नाही असं बॉन्डपेपरवर लिहून देण्याची अट घातली. तीही तयारी केली. शेवटच्या घटकेपर्यंत वाट पाहिली तरी अपक्ष उमेदवारी ठेवलीच. त्यांना भाजपाचा, काँग्रेसचा की माझा पराभव करायचा आहे. अपक्ष उमेदवारी नको होती. सांगलीवाडीकर जे ठरवतात ते सांगलीत घडतं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात थोरात साहेबांनी सांगलीसाठी जे मागितलं ते दिलं आहे. आमदार गाडगीळ यांना 7 वर्षात 35,000 मालमत्तावरील ई सत्ता प्रकार निर्बंध हटवता आले नाही, ते त्यांनी 3 महिन्यात हटवले. तसा शासन निर्णय पारित केला. नगरविकास खात्याकडून 10 कोटीचा निधी मंजूर केला. आता माझ्या हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी मला निवडून द्या. सांगली अधिक चांगली केल्याशिवाय मी राहणार नाही. यावेळी पृथ्वीराज पाटील यांच्या वैयक्तिक जाहीरनाम्याचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच सुनंदा राजाराम चव्हाण यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश झाला. यावेळी हरिदास पाटील, दिलीप पाटील, महाबळेश्वर चौगुले, वंदना कदम, अपर्णाताई कदम, मदनभाऊ पाटील, सच्चिदानंद कदम, बाळासाहेब गुरव, अभिजित कोळी, विष्णू अप्पा पाटील, वसंतभाऊ पाटील, पांडुरंग भिसे, सचिन चव्हाण, आकाराम कदम, अमृता चोपडे, सुरेखा सातपुते, आनंदा पाटील, उमेश पाटील, कृष्णा पाटील, अनिल लोकरे, वसंत अप्पा पाटील, सुखदेव मोहिते, विद्याताई पाटील, लक्ष्मण भोसले, अप्पा प्रकाश सूर्यवंशी, दाजी छायाताई पाटील, कमल गोरे, मोहन पाटील, सनी चव्हाण, अशोक पाटील, तुकाराम भिसे, बंटी कांबळे, अतुल आवळे, किरण आडमुटे आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.